सूक्ष्माध्यापन मोबाईल ॲप्लिकेशन अर्थात Micro Teaching या शीर्षकाने गुगल प्ले स्टोअरवर सदर मोबाईल ॲप्लिकेशन अवायलेबल आहे. ते डाउनलोड केल्यानंतर आपल्याला पुढील प्रकारचा इंटरफेस हा दिसून येईल. साइन इन टू अकाउंट यामध्ये टीचर आणि ॲडमिन अशा दोन प्रकारच्या लॉग इन्स आपल्याला दिसून येतील. यातील ॲडमिन हा प्रकार अर्थात सदर ॲप्लिकेशनच्या निर्मात्यासाठी विकसित करण्यात आलेला आहे, तर टीचर हा वापरकर्त्या शिक्षकांसाठी विकसित करण्यात आलेला आहे. शिक्षकाची नोंदणी करण्यासाठी अकाउंटवर क्लिक करावं लागेल. त्यावर क्लिक केलं असता शिक्षकाविषयक प्राथमिक माहिती आपल्याला या ठिकाणी दर्शवावी लागेल. त्यामध्ये शिक्षक प्रशिक्षकाचे नाव, शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे नाव, ग्रुप ID यासारख्या महत्त्वाच्या बाबींची नोंदणी आपल्याला करावी लागेल. त्याचबरोबर प्रायव्हसी पॉलिसी अंतर्गत आपल्याला पासवर्ड म्हणजेच पासकीची नोंदणीही करावी लागेल. ग्रुपच्या सुरक्षतेसाठी या सर्व गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. ही नोंदणी आपल्याला पुढील प्रकारे करावी लागेल. असताना शिक्षक प्रशिक्षकाने स्वतःचे नाव, आपल्या शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे नाव व आपला ग्रुप ID आणि पासवर्ड हा योग्य पद्धतीने सेट करावा. यानंतर शिक्षक प्रशिक्षक आपल्या ग्रुप IDने व पासवर्डने सदर अकाउंट साइन इन करू शकतो. साइन इन केल्यानंतर आपल्यासमोर पुढील इंटरफेस हा सूक्ष्माध्यापन गटाचे व्यवस्थापन या टॅबवर क्लिक केले असता आपल्याला आपल्या गटातील नवीन विद्यार्थी नोंदणी करण्यासाठी मुभा देण्यात आलेली आहे. त्यातील ॲड स्टुडंटवर क्लिक केले असता आपल्याला विद्यार्थीविषयक विविध प्रकारची माहिती ही पुढील प्रकारे नोंदवता येऊ शकते. ते विद्यार्थी शिक्षकाचं संपूर्ण नाव आपल्याला नोंदवता येऊ शकतं. तसेच विद्यार्थी शिक्षकाचा योग्य व्हॉट्सअप क्रमांक नोंदवणेही गरजेचे आहे. सदर व्हॉट्सअप क्रमांकावरच आपण अंतिम संदेश हा विद्यार्थ्याला देणार आहोत. तसेच विद्यार्थ्याचा मेल ID, त्याची अध्यापन पद्धती 1, अध्यापन पद्धती क्रमांक 2 व अध्यापन पद्धती क्रमांक 3 हीही आपल्याला नोंदवायची आहे. तसेच विद्यार्थ्याचा वर्ग, त्याचा रोल नंबर ही आपल्याला नोंदवता येऊ शकतो.
विद्यार्थी नोंदणी ही सक्सेसफुल झाल्यानंतर आपल्याला सदर विद्यार्थी एकूण गटातील विद्यार्थ्यांमध्ये ॲड झालेला दिसून येतो. यानंतर आपण डॅशबोर्डवर जाऊन वेळेचं व्यवस्थापन करू शकतो. आपल्याला आवश्यक तेवढी वेळ मिनिटांमध्ये आपल्याला या ठिकाणी सेव्ह करता येईल. वेळेचं व्यवस्थापन केल्यानंतर यानंतर डॅशबोर्डवर क्लिक करून सूक्ष्म अध्यापनाचे संचालन व प्रत्याभरण या टॅबवर क्लिक करून आपण पुढील इंटरफेस प्राप्त करू शकतो. त्यावर एकूण 10 सूक्ष्म अध्यापन कौशल्यांची वेगवेगळी टॅब्स आहेत. यापैकी सूक्ष्म अध्यापन कौशल्याच्या आवश्यक त्या टॅबवर क्लिक करून आपल्याला पुढील प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये आपल्या गटातील सर्व विद्यार्थ्यांची नावे आपल्याला दिसून येईल. पैकी अध्यापन व पुनराध्यापन अशा दोन टॅब्स आपल्याला दिसतील. पैकी अध्यापन अथवा पुनराध्यापन टॅबवर क्लिक केलं असता आपल्याला पुढील इंटरफेस दिसेल व सूक्ष्म अध्यापनाचे संचालन कार्य तसेच मूल्यमापन कार्य हे आपल्याला सुरू करता येईल. त्यासाठी उजव्या बाजूला योग्य अयोग्य अशा टॅब्स आपल्याला दिसतील. या ठिकाणी विद्यार्थी शिक्षक करत असलेल्या चुका अथवा योग्य स्वरूपाच्या बाबी आपल्याला पुढील प्रकारे योग्य कालावधीमध्ये नोंदणीकृत करता येऊ शकतो. तसेच विद्यार्थ्यांना या ठिकाणी गुणदान करण्यासाठीही आपल्याला योग्य ती जागा ही दिलेली आहे. त्या त्या टॅबवर योग्य त्या ठिकाणी क्लिक करून आपण विद्यार्थ्यांना योग्य तो प्रतिसाद हा देऊ शकतो. मूल्यमापनाच्या सर्व बिंदूंना मूल्यमापित करणे अत्यावश्यक ठरते. त्याशिवाय व्हिडिओचं जतन हे केलं जाऊ शकत नाही.
यानंतर व्हिडिओच्या खाली असणाऱ्या स्टॉप या बटनला क्लिक केलं असता सदर व्हिडिओ जतन होण्याची प्रक्रिया ही सुरू होते. व्हिडिओ हा ऑनलाईन जतन झाल्यानंतर ॲडेड सक्सेसफुली म्हणून टिक येते. यानंतर आपण पुनश्च एकदा सदर विद्यार्थ्याच्या रेकॉर्डला जाऊन या ठिकाणी सदर व्हिडिओचं अवलोकन करू शकतो. सदर व्हिडिओ हा विद्यार्थ्याच्या गुणदान तक्त्याच्या खाली सेव्ह झालेला आपल्याला दिसून येतो. संबंधित व्हिडिओ सदर मोबाईल ॲप्लिकेशनच्या व्हिडिओ पोर्टलवर अर्थात यूट्यूब चॅनलवरही आपल्याला दिसून येतो. सदर व्हिडिओ हा यूट्यूब पोर्टलच्या सर्व्हरवर अपलोड झाल्याचे आपल्याला दिसून येते. सदर पोर्टलवर गेल्यानंतर हा व्हिडिओ आणि आपण केलेले गुणदान त्या ठिकाणी नमूद झाल्याचे आपल्याला दिसून येईल. डिस्क्रिप्शन बॉक्सवर आपल्याला क्लिक करावे लागेल. त्यामध्ये क्लिक केले असता आपण केलेले सर्व गुणदान, त्याचबरोबर ज्या ठिकाणी आपण योग्य आणि अयोग्य अशा पद्धतीचे शेरे दिले होते त्याचा योग्य तो कालावधी हा प्रत्याभरणासाठी उपलब्ध झाल्याचं दिसून येतं. यानंतरची पुढील प्रक्रिया म्हणजे मूल्यमापनात्मक नोंदींची प्रक्रिया. प्रत्याभरण दिलेल्या विद्यार्थ्यांची मूल्यमापनात्मक नोंदी आपल्याला या टॅबमध्ये दिसून येईल. आपण केलेले एकूण मूल्यमापन, त्याचबरोबर सर्व कौशल्य व उपकौशल्यांना दिले गेलेले गुण आणि शेरे आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झाल्याचे दिसून येईल. तसेच सदर व्हिडिओ लिंक या ठिकाणी उपलब्ध झाली असून समाज माध्यमावर आपल्याला ती शेअर करता येऊ शकते. विद्यार्थी शिक्षकांच्या प्रत्याभरणासाठी व अवलोकनासाठी ती अत्यंत उपयोगी ठरू शकते. तर पुनश्च एकदा डॅशबोर्डवर जाऊन आपण विद्यार्थ्यांना विविध प्रकारच्या गटासाठी सूचना देण्यासाठी असणाऱ्या टॅबवर क्लिक करू शकतो. तेथे जाऊन आपण आवश्यक व्हिडिओ लिंक शेअर करू शकतो, तसेच गटालाही सूचना देऊ शकतो.